नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर मित्रांनो, थंबनेलवर तुम्हाला कळालंच असेल की आज सर्वांच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा होणार आहे. तर मग हे 4000 रुपये कसले जमा होणार आहेत आणि ते कोणत्या शेतकरी बांधवांना जमा होणार आहे आणि ते केव्हा जमा होणार आहे, म्हणजेच किती वाजता जमा होणार आहे, याची संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण असा आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेवटी एक लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज जमा होणार आहे आणि त्याचबरोबर पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता सुद्धा आपल्या खात्यामध्ये आज जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता राज्यातील 90,50,000 शेतकरी बांधव हे या योजनेसाठी पात्र ठरलेले आहेत. तर मित्रांनो, म्हणजेच राज्यातील 90,50,000 शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. तर मित्रांनो, आज नरेंद्र मोदी म्हणजेच राज्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 12 वाजता पीएम किसान सन्मान निधी योजनेचे पैसे आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रुपये 2000 जमा होणार आहेत. आणि त्यानंतर दुपारी 2 वाजता नमो किसान महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये हेही आजच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचे 2000 रुपये आणि नमो किसान सन्मान निधी योजनेचे 2000 रुपये असे आपल्याला 4000 रुपयांचा लाभ आज सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे सर्व शेतकरी बांधवांसाठी आज 4000 रुपये जमा होणार आहे. ही सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आता यामध्ये राज्यातील 90,50,000 शेतकरी पात्र ठरलेले आहेत, परंतु यामध्ये कोणत्या शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि त्यासाठी कोणती 3 कामे आवश्यक आहे हेही सविस्तर जाणून घेऊया. त्यामध्ये पहिलं आहे ते म्हणजे लँड शेडिंग. तर मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांनी लँड शेडिंग केलेलं नाही तर तुम्हाला अगोदर हे करावं लागेल. म्हणजे बऱ्याच शेतकरी बांधवांनी आपले लँड शेडिंग असेल, आधार शेडिंग असेल किंवा eKYC असेल, सर्वच्या सर्व कामं केलेली आहेत, परंतु काही शेतकरी बांधव जे आहेत तर ते या गोष्टीकडे म्हणजे eKYC असेल या गोष्टींकडे दुर्लक्ष करत आहे आणि त्याचमुळे त्या शेतकरी बांधवांना या योजनांचा म्हणजे सरकारी योजनांचा लाभ मिळण्यापासून ते वंचित राहत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, eKYC करणे हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपला आधार जर बँकेला लिंक नसेल तर आपल्या खात्यामध्ये पैसे हे कुठल्याही प्रकारचे पैसे जमा होत नाही. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांची eKYC अपूर्ण आहे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज पैसे जमा होणार नाही. आणि ज्या शेतकरी बांधवांचं लँड शेडिंगचा सुद्धा प्रॉब्लेम नसेल, म्हणजे लँड शेडिंग असेल, आधार KYC असेल, आधार शेडिंग असेल आणि eKYC असेल, या तिन्हीही जर यस असतील तरच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. आणि या तिन्ही पर्यायांपैकी एक जरी तुमचं ऑप्शन नो असेल तरीही तुम्ही या अनुदानापासून म्हणजे 4000 रुपये मिळण्यापासून वंचित राहू शकतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही तुमची जबाबदारी आहे की तुम्ही या तीनही ऑप्शन तुमचे यस असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, आता सर्वप्रथम तुम्हाला तुमची यादी कुठे बघायची आहे हेही जाणून घ्या. म्हणजे पीएम किसान तुमची जर तुम्हाला तुमच्या जर ह्या तीनही गोष्टी यस आहेत की नो आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला कसं बघायचं आहे, तर तुम्हाला सर्वप्रथम pmkisan.government.in या संकेतस्थळावरती भेट द्यायची आहे आणि आपलं राज्य निवडायचं आहे. त्यानंतर जिल्हा सिलेक्ट करायचा, त्यानंतर तालुका सिलेक्ट केल्यानंतर गाव सिलेक्ट करायचं, त्यानंतर संपूर्ण शोधा या बटनावरती क्लिक केल्यावर तुमच्या गावची यादी येईल आणि त्या गावच्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तरच तुम्ही या योजनेमध्ये पात्र असाल किंवा या योजनेमध्ये तुमचं नाव आलेलं असेल तरच तुम्हाला तुमच्या खात्यावरती आज 4000 रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, तुमच्या तीनही जर ऑप्शन यस असेल तर तुम्हाला आज 4000 रुपये जमा होणार आहे. तर आपल्या राज्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसानचे 2000 रुपये आणि नमो महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये असे 2000 प्लस 2000 एकूण 4000 रुपयांचा हप्ता आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती आज दुपारी 12 ते 2 या दरम्यान जमा होणार आहे. तर मित्रांनो, या अगोदरही आपण या व्हिडिओबद्दल सांगितलं होतं, म्हणजेच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण 4000 रुपये हे जमा होणार असल्याची माहिती दिली होती. म्हणजेच पीएम किसान योजनेचा 18वा हप्त्याचे 2000 रुपये आणि नमो महासन्मान निधी योजनेचे 5व्या हप्त्याचे 2000 रुपये असे दोन्ही हप्ते एकत्र येणार असल्याचा व्हिडिओ आपण या अगोदरही केलेला होता आणि ही बातमी अतिशय खरी आहे. तर मित्रांनो, ही होती आजची सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा आणि सर्वात कळकळीची विनंती की ज्या शेतकरी बांधवांनी आपली eKYC केलेली नाही त्या शेतकरी बांधवांनी त्वरित आपली eKYC करून घ्या आणि आपल्या खात्यावरती 4000 रुपयांचा लाभ घ्या. तर मित्रांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची अपडेट. आणि हो, खरं तर विधानसभा आचारसंहिता कुठल्याही क्षणी लागू होऊ शकते आणि विधानसभा आचारसंहिता लागू होण्याअगोदरच आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती या सरकारी योजनांचे पैसे हे जमा होत असतात आणि त्याचमुळे आता कुठल्याही क्षणी विधानसभेची आचारसंहिता लागू होऊ शकते. त्यामुळे आज सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचे 2000 आणि नमो महासन्मान निधीचे 2000 असे एकूण 4000 रुपयांचा लाभ आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज दुपारी 12 वाजल्यापासून जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.